नमस्कार, ABnine TV Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील malvan येथील मसुरे गावात aanganewadi येथील श्री भराडी देवीचा वार्षिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या जत्रेची तारीख देवीचा कौल घेऊन ठरवली जाते. भराड म्हणजे माळरा. या देवीच्या आजूबाजूचा परिसर हा माळरान आहे, म्हणूनच या देवीला bharadhi devi असं म्हटलं जातं. भरडावर देवी प्रकट झाली म्हणून या देवीचे नाव bharadhi devi असं ठेवण्यात आलं. कोकणवरस यांच्या महत्त्वाच्या असणाऱ्या आंगणेवाडीच्या जत्रेला दरवर्षीप्रमाणे यंदाही अनेक राजकीय नेते मंडळींनीही उपस्थिती लावली. ABnine TV Marathi news तर्फे या उत्सवाची एक खास झलक आमच्या प्रेक्षकांसाठी.
आणि आई भराडीच्या कृपेने यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रामध्ये माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना ते सुद्धा दर्शनाला आले होते. मागच्या महिन्यामध्ये सुद्धा त्यांनी दर्शन घेऊन गेलेले आहे आणि त्यांच्यानी त्यांच्याच प्रयत्नातून bharadhi devi आणि मसुरे, देऊळवाडा ह्या संपूर्ण परिसरातल्या पाणी टंचाई निघून जावी आणि येणाऱ्या भक्तांना चांगलं पाण्याचा मुबलक पुरवठा व्हावा यासाठी मसुरे, aanganewadi, देऊळवाडा हे धरण मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांनी जे मंजूर केलं होतं त्याचं प्रत्यक्ष काम चालू झालेलं आहे आणि येत्या वर्षभरामध्ये काम पूर्ण झाल्यानंतर येत्या 2 वर्षामध्ये पुन्हा या संपूर्ण भराडी देवीच्या परिसरामध्ये aanganewadi, देऊळवाडा, मसुरे या संपूर्ण परिसरामध्ये सुद्धा आम्ही घरोघरी त्याच्या पाणी पुरवठा करण्यामध्ये यशस्वी होऊ सगळ्या आई भराडीच्या कृपेने अशी मला खात्री आहे. ठीक आहे, येतात दर्शनाला, पण देवीची कृपा ही सत्याच्या बाजूनेच असणार आणि सत्याची कास धरून आम्ही जे सर्वजण चाललेलो आहोत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्या सत्याचा विजय आई bharadhi devi करणारच. नाही, देवीला मी साकडं घालतो की त्यांना उभं करत, म्हणजे पुढे मागे पुढे मागे होतं त्यापेक्षा उभं कर. पण आम्ही शिवसेना आणि आघाडीच्या नेत्यांनी कार्यकर्त्यांनी नक्की ठरवलेलं आहे की कोणत्या परिस्थितीत यावेळेला आघाडीचा खासदार 2.5 लाख मताधिक्याने निवडून आणणार म्हणजे आणणार, असा निर्णय संजय केला.
आज भराडी देवीची यात्रा आहे आणि त्यानिमित्ताने महाराष्ट्रातून सर्व जिल्ह्यातून गावातून भक्त आलेले आहेत, भराडी देवीचे भक्त आलेले आहेत. मी त्या सर्वांचं स्वागत करतो आणि आयोजकांना सांगेन, बाहेरून आलेल्या लोकांना दर्शन सुलभ होईल अशी व्यवस्था आपण करावी. त्याचप्रमाणे सालाबादप्रमाणे मी यावर्षी दर्शनाला आलो, दर्शन घेतलं, चांगलं दर्शन झालं. आयोजक आणि सर्व अंगण्यांना माझे धन्यवाद. त्यांनी दरवर्षाप्रमाणे याही वर्षी अतिशय चांगली व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. मी अनेक वर्ष भराडी देवीला येतो आहे, आजही आलो भराडी देवीचं दर्शनाने. मी आत्तापर्यंतची जी प्रगती केली, राजकारणात यश मिळवलं, तर या माझ्या भराडी देवीचा त्याच्यामध्ये फार मोठा वाटा आहे, सहभाग आहे आणि म्हणूनच दरवर्षी न चुकता मी दर्शन घेतो. भराडी देवीला माझी प्रार्थना आहे की महाराष्ट्रात शिवसेना शिंदे आणि अजित पवार गटाची सत्ता आहे, येणाऱ्या निवडणुकीमध्ये परत सत्ता त्यांची येऊ द्या. त्याचप्रमाणे देशात लोकसभेची निवडणूक आहे. लोकसभेची निवडणुकी आता या महिन्यात आचारसंहिता आता लागेल 15 तारीखच्या दरम्यान.
आणि म्हणून मला सांगावंसं वाटतं, देवीला प्रार्थना करावीशी वाटते की आमच्या नरेंद्र मोदी पंतप्रधान, भारत देशाचे विकसित भारताचे पंतप्रधान, आत्मनिर्भर भारत करणारे पंतप्रधान मोदी साहेब, त्यांना सत्तेची हॅट्रिक पूर्ण होऊ द्या. हा तिसरा टर्म आहे आणि असा यश देवीनी द्यावं. परत एकदा आमच्या 400 जाहीर केले पंतप्रधानांनी, अब की बार 400, तेही अपेक्षा पूर्ण देवीने करावी अशी प्रार्थना करतो.
मी स्वतः आंगणेवाडीच्या जत्रेला 5 वर्षानंतर येतो आहे, पण फार छान छान प्रकारे ह्या लोकांनी मॅनेज केलेलं आहे. कुठल्याही प्रकारची गर्दी अशी जाणवली नाही. गर्दी आहे भक्तांची, चांगल्या प्रकारे भक्त येत आहेत आणि इकडे दर्शन घेत आहेत, पण आम्हाला कुठेही जाणीव झाली नाही की त्यात असा गर्दीचा त्रास आम्हाला झाला म्हणून, कारण की त्यांचं एक जे मॅनेजमेंट आहे ते त्या लोकांनी भरपूर चांगल्या पद्धतीने हँडल केलेलं आहे आणि आम्हाला चांगल्या प्रकारे दर्शन घेता आलं आहे. आम्ही सगळे भराडी भक्त आंगणेवाडीच्या जत्रेसाठी आलो आणि आम्ही चांगल्या प्रकारे दर्शन घेऊ आणि भराडी देवीचे लाख लाख आम्हाला हे दर्शन भेटलं. आम्ही आभारी आहोत. धन्यवाद.
नाही, आम्ही दरवर्षी जत्रेला येतो. फार बरं वाटतं.
दरवर्षी येतात.
हो, फार बरं वाटतं, मजा येते. सर्व कुटुंब येतो आम्ही.
जत्रा फिरून जत्रा फिरून झाली साहेब, सहकुटुंब सहपरिवार.
हो, जत्रा फिरून जायचं आता परतीला. तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा.
आता पुढे.
यावर्षी आमचे विभाग नियंत्रक अभिजित पाटील साहेब यांनी अगदी काटेकोरपणे नियोजन केलेलं आहे. त्यांनी ते प्रवाशांची वाढती संख्या आणि गर्दीचं प्रमाण लक्षात घेता 145 गाड्यांचं नियोजन त्यांनी केले आणि प्रवाशांची गर्दी वाढली तर अतिरिक्त आमचं नियोजन म्हणून त्यांनी 25 गाड्या स्पेअरसाठी ठेवलेल्या आहेत. जसं प्रवाशांची गर्दी वाढेल तसं तसं त्या गाड्यांचा आम्ही वापर करणार आहोत.
पाहत रहा ABninemarathi news, नजर प्रत्येक घडामोडींवर.